मित्र हो, चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. क्रांती आणि प्रतिक्रांती, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भाग तेवीस. मनूने ब्राह्मणांना दान घेण्याचा मार्ग खुला केला होता. हे दान नेहमी धनाच्या वा गुरांच्या रूपाने दिले जाई, परंतु पुढे दानाची व्याप्ती वाढविण्यात आली व त्यात स्त्रीचा समावेश करण्यात आला. दान दिलेल्या स्त्रीला ब्राह्मण आपली रखेली म्हणून ठेवू लागला व तिला पैसे देऊन आपली सुटका करून घेऊ लागला. म्हणून ब्राह्मणांना भूदेव, पृथ्वीचे मालक म्हणून संबोधिले. ब्राह्मणांनी या शब्दांची व्याप्ती वाढवून इतर वर्णांच्या स्त्रियांशी कामक्रीडा करण्याचा हक्क ब्राह्मणांना आहे असा त्याचा अर्थ लावला. अगदी राण्याही या नियमाला अपवाद राहिल्या नाहीत. लुडोव्हिको दी वारथेमा हा भारतात प्रवासी म्हणून इसवी सन पंधराशे दोनमध्ये आला. त्याने कालिकतच्या ब्राह्मणांची खालील गोष्ट नोंदविलेली आहे. हे ब्राह्मण कोण आहेत हे समजून घेणे योग्य व मनोरंजक आहे. ते धर्मातील प्रमुख आहेत. आमच्याकडील पुजाऱ्यांच्या सारखे त्यांचे स्थान आहे. ज्यावेळी राजा विवाह करतो त्यावेळी तो अत्यंत सन्मानप्राप्त व अगदी योग्य ब्राह्मण शोधून त्याच्याकडे आपल्या नवविवाहित पत्नीला पहिल्या रात्री झोपण्यास पाठवून तिचे कौ कौमार्य खुडून टाकण्यासाठी त्याची योजना करतो. हॅमिल्टन नावाचा दुसरा लेखक लिहितो, झामोरीनने विवाह केला तर त्याने आपल्या पत्नीने जोपर्यंत नंबोरिशी म्हणजे नमुंद्री ब्राह्मणांशी किंवा धर्माच्या मुख्य पुरोहिताशी संभोग केला नाही तोपर्यंत तिला पतीशी संभोग करता येत नाही आणि यावर जर इच्छा आली तर तो पुरोहित सतत तीन रात्री तिचा उपभोग घेऊ शकतो, कारण तिच्या कौमार्याचे पहिले फळ तिने पवित्र आहुती म्हणून ती ज्या देवाची पूजा करते त्याला दिले पाहिजे. मुंबई प्रांतात वैष्णव पंथातील पुरोहित स्त्रीच्या कौमार्याचा पहिला उपभोग घेण्याचा हक्क सांगतात. यातून अठराशे एकोणनव्वदमध्ये महाराजा अब्रू नुकसानीचा प्रश्न निर्माण झाला. वैष्णव पंथाच्या मुख्य पुरोहिताने मुंबई उच्च न्यायालयात करसनदास मुलजी यांच्यावर खटला भरला होता. यावरून या वेळेपर्यंत आपल्या पंथातील नवविवाहित पत्नीचा प्रथम उपभोग घेणाऱ्या पुरोहिताचा हक्क अंमलात होता हे सिद्ध होते.
ही पहिली रात्र संभोग करण्याचा हक्क सर्वसाधारण माणसांना, विशेषतः कनिष्ठ वर्गांना लागू झाल्यानंतर ब्राह्मण त्या हक्काचा विस्तार करण्यास कचरत नाहीत. विशेषतः मलबारमध्ये हे झालेले आहे. येथे मनूने ब्राह्मणांना भूदेव म्हणजे पृथ्वीचे मालक म्हणून संबोधले व या शब्दाची व्याप्ती वाढवून ब्राह्मणांनी इतर वर्गाच्या स्त्रिया भोगण्याचा हक्क ब्राह्मणाला आहे असा त्याचा अर्थ लावला. हे विशेषतः मलबारमध्ये झाले. तेथे ब्राह्मण जात मुलायम पद्धतीची अंमलबजावणी करतात. त्यानुसार मूल हे पित्याच्या कुटुंबाचा भाग असते. ते आपल्या जातीत नियमितपणे विवाह करतात. त्या विवाहाला कायद्याची व धर्माची मान्यता असते. परंतु ब्राह्मण हे कनिष्ठ जातीच्या स्त्रियांशी संबंध ठेवतात. परंतु एवढ्यानेच भागत नाही. लेखक पुढे का लिहितो ते पहा. अशा संबंधातील दोन्ही व्यक्ती त्या कुटुंबाचा घटक बनत नाहीत. अशा संभोगातून निर्माण झालेली संतती ही आईच्या कुटुंबातील समजली जाते आणि त्या संततीस कायद्यानुसार आपल्या पित्याच्या मालमत्तेत हक्क व पित्याचा पोषणाचा हक्क मिळत नाही. या प्रथेच्या उगमाबाबत गॅझेटियरचा लेखक म्हणतो, कनिष्ठ पातळीवरचे क्षत्रिय वा सत्ताधीश कनिष्ठ जातीच्या विवाहित स्त्रियांच्या पहिल्या रात्रीच्या उपभोगाचे अधिकारी ब्राह्मण असतात. मध्ययुगातील ऑर्डर the सिम्मेडरी सारखाच हा हक्क आहे. युरोपात मध्ययुगात याला पहिली रात्र उपभोगण्याचा हक्क असे म्हणत. त्याप्रमाणे पहिल्या फळावरील हक्क एवढ्यापुरतेच हे मर्यादित होणे असे म्हणणे म्हणजे आहे त्यापेक्षा कमी सांगणे ठरेल. त्याची मर्यादा यापेक्षा जास्त आहे. कनिष्ठ जातीच्या स्त्रियांचा उपभोग वेशाप्रमाणे करण्याचा ब्राह्मणाचा हक्क असा याचा अर्थ आहे. ब्राह्मणांच्या कामेच्छा पूर्ण करण्याची वा त्याच्या वैवाहिक जबाबदारीपासून त्यांना मुक्त ठेवण्याची ही कृती आहे. सर्वसामान्याविरुद्ध अशा प्रकारचे हक्क स्वतःला आध्यात्मिक गुरु म्हणून घेणाऱ्या ब्राह्मणांनी मिळविले होते. पोपच्या राज्यावर आरूढ होणाऱ्या आध्यात्मिक गुरुमध्ये बोर्गेस पोप हे सर्वात अधिक व्यापी व्याभिचारी समजले जात, परंतु ते भारतातील ब्राह्मणापेक्षा अधिक व्याभिचारी होते की काय अशी शंका आहे. बुद्धाने ज्या प्रकारच्या बुद्धिमान वर्गाची संकल्पना केली तशी इतरत्र कोठेही असेल असे वाटत नाही. हा शुद्ध बुद्धिमान वर्ग सर्वसाधारण हितासाठी प्रयत्न करणारा, कोणत्याही वर्गाच्या हिताचा विचार त्याच्या मनात नसावयाचा.
बौद्धिक स्वातंत्र्याच्या भ्रामकतेमुळे पडणारी मर्यादांची कल्पना अगदी अलीकडच्या काळापर्यंत सर्वसाधारण माणसांना नव्हती. इतर देशात अशा बुद्धिमान वर्गाची जागा प्रत्येक पातळीवरील नागरिकांच्या सुशिक्षित वर्गाने भरून काढली होती. समाजाच्या विविध पातळीवरील सुशिक्षित वर्गाच्या विविध दृष्टिकोनामुळे निश्चित मर्यादाशील होत असले तरी त्याच सु सु त्यात सुरक्षितता होती. अशा विविध प्रकारच्या दृष्टिकोनामुळे समाजातील एकाच वर्गातील एकाच सुशिक्षित वर्गाकडून चुकीचे मार्गदर्शन व चुकीचा दृष्टिकोन मिळण्याचा धोका नव्हता. असा एकच वर्ग जर सुशिक्षित असेल तर तो आपल्या शिक्षणाचा उपयोग स्वतःच्या वर्गाच्या हितासाठी करून घेणे स्वाभाविक असते. शूद्रांना शिक्षणाचा अधिकार नाकारून, क्षत्रियांना लष्करी कामाकडे वळवून व वैश्यांना व्यापार आदी करण्याचा आदेश देऊन मनूने शिक्षण हे फक्त ब्राह्मणासाठी राखून ठेवले. ब्राह्मण हाच वर्ग यामुळे सुशिक्षित बनला व त्याचा फायदा घेऊन समाजाला चुकीच्या दिशेने नेण्याची व गैरमार्गदर्शन करण्याची संधी ब्राह्मणाला मिळाली. मूळ व्यव मूळ वर्णव्यवस्थेचे हे विकृतीकरण जर सामाजिक आचारापर्यंत मर्यादित राहिले असते तर कदाचित सत्य हे वेगळे असते, परंतु ब्राह्मणशाहीला ते तितके मर्यादित नको होते. त्यांना या बदलापेक्षा व विकृत केलेल्या चातुर्वर्ण्य पद्धतीला कायमचे स्वरूप द्यावयाचे होते. ब्राह्मणशाहीने ही नवी चातुर्वर्ण्य पद्धती हा वैयक्तिक वा कौटुंबिक आचाराचा कायदा बनवला याबाबत कोणताच संशय असण्याचे कारण नाही. म्हणून कनिष्ठ जातीतील लोकांना उच्च जातींचा दर्जा स्वतःला देणे वा उच्च जातीचा म्हणून समाजात वावरणे हा गुन्हा ठरविला. श्लोक क्रमांक दहा पॉईंट शहाण्णव. कनिष्ठ जातीच्या माणसाने लोभामुळे जर उच्च जातीचा व्यवसाय करून जगण्याचे ठरविले तर राजाने त्याची सर्व मालमत्ता जप्त करून त्याला हद्दपार करावे. श्लोक क्रमांक अकरा पॉईंट छप्पन. आपण जर उच्च वर्गात जन्माला आलो अशी खोटी बतावणी करणे, राजाला गुन्ह्यासंबंधी माहिती देणे आणि आपल्या गुरुवर खोटे आरोप करणे हे सर्व ब्राह्मणांची हत्या करण्यासारखे आहे. हे दोन गुन्हे आहेत, एक सर्वसाधारण बतावणी करणे दहा पॉईंट शहाण्णव आणि शूद्राने आपण उच्च जातीचे आहोत अशी बतावणी करणे दहा पॉईंट छप्पन. यातील शिक्षा किती तीव्र स्वरूपाच्या आहेत ते पहा. पहिल्या गुन्ह्याला शिक्षा मालमत्तेची जप्ती करणे आणि हद्दपारी ही आहे आणि दुसऱ्या गुन्ह्याला ब्राह्मणाची हत्या करणाऱ्याला जी आहे ती शिक्षा आहे.
आधुनिक काळात दुसऱ्याची बतावणी करणे हा गुन्हा अपरिचित नाही. भारतीय फौजदारी कायद्यात चारशे एकोणस एकोणवीस कलमात या गुन्ह्याचा उल्लेख आहे. दुसऱ्याची बतावणी करून फसविणे या गुन्ह्याला काय शिक्षा आहे? त्यासाठी दंड आणि तुरुंगवासाची शिक्षा दिली तर तीन वर्षे कारावास किंवा दोन्ही. ब्रिटिश सरकारने आपल्या जातीच्या कायद्याला इतकी क्षुल्लक शिक्षा ठेवली याबाबत मनु आपल्या कबरीत अस्वस्थ झाला असेल. मनूने नंतर राजाला या कायद्याची अंमलबजावणी करण्याचा आदेश दिला. प्रथमतः त्याने राजाने पवित्र कर्तव्य म्हणून याची अंमलबजावणी करावी असे सांगितले. श्लोक क्रमांक सात पॉईंट एकशे बहात्तर. जाती जातीत गोंधळ निर्माण करण्यास प्रतिबंध केल्याने राजाची शक्ती वाढते व त्याची जगात व मृत्यूनंतर भरभराट होते. वर्णाच्या गोंधळासंबंधात आपण सांगितलेल्या कायद्याची अंमलबजावणी कदाचित राजाच्या मनाला मानवणार नाही आणि तो त्याची अंमलबजावणी टाळेल अशी मनूला भीती होती. यासाठी मनूने राजाने कायद्याची अंमलबजावणी कशी करावी यासंबंधी आदेश दिला.